ठाणे महानगरपालिका क्षेत्रात येणाऱ्या संभाव्य पूर आणि पाणीसाठ्याच्या घटना यांची आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि संबंधित यंत्रणा यांनी आगाऊ सूचना देणाऱ्या सहा सेन्सर्सच्या देखभाल दुरुस्तीची कामं पूर्ण झाली आहेत. त्यामुळे संभाव्य आपत्तीचे व्यवस्थापन प्रभावीपणे करणं शक्य होणार आहे. ठाणा कॉलेज, वृंदावन, त्याचबरोबर पंपिंग स्टेशन, साकेत पाईपलाईन, मुंब्रा स्मशानभूमी, हिरानंदानी इस्टेट आणि गायमुख वॉटरफ्रंट या सहा ठिकाणी हे स्वयंचलित सेन्सर काही वर्षापासून कार्यरत आहेत. त्याचा प्रभावी वापर करण्याच्या सूचना ठाणे पूर धोका नियंत्रण कृती आराखड्यामध्ये करण्यात आली आहे. ठाणे महानगरपालिकेसाठी Council on Energy, Environment and Water या वातावरण बदल क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संस्थेने हा कृती आराखडा तयार केला आहे. पावसाळा पूर्व आढावा बैठकीमध्ये या सेन्सर्सच्या स्थितीची चर्चा झाली होती. पावसाचे प्रमाण जास्त असल्यास त्यांची सूचना या सेन्सर्सच्या माध्यमातून स्मार्ट सिटीच्या इंटिग्रेटेड कमांड अँड कंट्रोल सेंटरमध्ये सूचना दिली जाते. त्यानुसार मग संबंधित विभाग, प्रभाग समिती, आपत्ती व्यवस्थापन विभाग यांनी तातडीने संदेश पाठवले जातात. त्यामुळे पूरस्थिती, पाणी साठणे इत्यादींचा सामना करणं यंत्रणेला शक्य होतंय. अतिवृष्टीच्या काळात सखल भागात साठणारे पाणी, भरतीच्या काळात असताना पावसाच्या पाण्यातला खाडीत जाण्यापासून होणारा अडथळा, महापालिका क्षेत्रातील पर्जन्य जलवाहिन्यांचे जाळे, नाल्यातील कचऱ्याचा उपद्रव इत्यादीमुळे वेगवेगळ्या भागात मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असते. काही प्रसंगामध्ये जीवितहानी होण्याची भीती असते. या सर्व स्थितीचा अभ्यास करून ही पूरसदृश स्थिती कशी हाताळायची, त्यावर नियंत्रण कसे मिळवायचे याचा कृती आराखडा तयार करण्यात येत आहे.